महाराजांनी खूप सुंदर प्रमाण दिलं. काय प्रमाण होतं?
तुका म्हणे गुरु भजन,
तुका म्हणे गुरुभजनी,
देव दिशे जनीवनी.
देव दिशे जनी म्हणी. कारण ज्या वेळेस गुरुची कृपा होती ना, तुम्हाला सर्व जगच देव दिसतं. हा सांगा, तुम्ही बारीक विचार केला, देवाच्या शोधासाठी एवढे लोक निघलेले आहेत, कारण देवाची भक्ती न करणारा अजून जन्माला आलेला. प्रत्येक जीव देवाची भक्ती करतोय, असा एकही जीव नाही तो देवाची भक्ती करत, एकही जीव असा नाही. परंतु साधू संतांनी सांगितलेले तो देव जो आहे तो देव कुठं आहे?
विठ्ठल जडे सळे भरला, रिता ठाव नाही उरला, आजन दृष्टीने पाहिला, विठ्ठलाचे विठ्ठल. विठ्ठल जडे सळे भरला, रिता ठाव नाही उरला, आजन दृष्टीने पाहिला, विठ्ठलाचे विठ्ठल.
महाराजांनी असं सुंदर प्रमाण घेतलं, हरी जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला.
आज म्या दृष्टीने पाहिला.
कोणत्या दृष्टीने पाहिला देव? कोणत्या दृष्टीने पाहिला? ह्या चर्मदृष्टीनं, ह्या चर्मदृष्टीने देव दिसणार नाही. तुम्हाला ज्ञानदृष्टी पाहिजे. कोणती दृष्टी? ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळी. आपण कोणत्या ह्या चर्मदृष्टीने देव पाहायला निघलो आहोत, पण ते सांगतात ह्या चर्मदृष्टीने तुम्हाला देव.
डोळ्याचा डोळा उघडिला दे, डोळ्याचा डोळा उघडिला दे, डोळ्याचा डोळा उघडिला, डोळ्याचा डोळा उघडिला दे, देव मिळे नेमे स्वानंदाचे, देव मिळे नेमे स्वानंदाचे, देव मिळे नेमे स्वानंदाचे.
महाराजांनी प्रमाण घेतलं, डोळ्यांचा डोळा उघडिला जेणे. कारण तुम्ही आम्ही समजे डोळे झालेलो, ह्या ठिकाणी जे आलेले सर्व डोळं इथं कोणीच आंधळं नाही, कारण त्यांच्यावर सद्गुरु कृपा झालेली आहे. आणि तो जो देव आहे, हरी जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, तो ह्या ज्ञान दृष्टीनं पाहायचा आहे. तो हरी प्रत्येका जीवामध्ये तोच आहे. मी ह्या ठिकाणी जे बोलतो ही सत्ता कोणाची, कोणामुळे बोलतो? हा, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरिविन.
कोणाची या सत्ते
हा, तुम्ही जे बसलेले आहात तुमच्या सत्तेने बसलेले आहेत का तुमच्या सोयरे झालेले सत्तेने बसलेले आहेत? कोणाची सत्ता? हा, आणि ती जर सत्ता निघून गेली, आपण काय म्हणतो? निघून गेला वारा खाली.
खाली जाईला पसारा.
ही जर हवा निघून गेली आहे तर आपण त्याला काय म्हणतो? खाली पसारा राहिला. म्हणून तो भगवंत तुमच्यापाशी आहे. तुझा हे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी.
परी तू जागा चुकलासी.
कारण तो तुमच्यापासला देव आहे. तो फक्त काय करायचा आहे? संतांच्या मार्फत समजून घ्यायचा आहे. अहो पण तिथं संत आता काय होतं, प्रत्येक गोष्ट संतांपाशी येते, परंतु तुमची आमची काय होती, आमची पण लय दिशाभूल झाली होती. हे सहजासहजी प्राप्त होत नाही. याला काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत लागतं, पूर्वजन्माची पुण्याई लागते. हा, कारण रामाने समुद्रात दगड तरले, तसं तुम्ही आम्ही सुद्धा हे दगडच आहोत. तुम्ही आम्ही सुद्धा,
तारी ऐसे जड,
तारी ऐसे जड,
तारी ऐसे जड,
तारी ऐसे जड,
उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड,
उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड,
तो हात करीते काही, तो हात करीते काही, कारे दिल वाना पायी, कारे दिल वाना पायी,
कारण तुम्ही आम्ही सुद्धा काय होतो, दगड होतो. पण ह्या सद्गुरु कृपेने तुम्ही आम्ही सुद्धा काय झालेलो? अहो ते दगड बुडणार नाही, तुम्ही सुद्धा बुडणार नाही, तुम्ही आम्ही सुद्धा. कारण सद्गुरु कृपा ज्याच्यावर झालेली आहे. हा, कारण संतांची ज्याच्यावर कृपा झाली आहे. कारण जन्मा नाही येणे.
ज्ञानदेव म्हणे तरलो तर,
ज्ञानदेव म्हणे
ज्ञानदेव म्हणे तरलो तर,
उद्धारलो गुरु कृपे,
उधारलो गुरु कृपे, उधारलो गुरु कृपे.
माऊलीने सांगावं ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साच उद्धरलो गुरु कृपे. मग माऊलींचा उद्धार कोणामुळे झाला? निवृत्ती दादामुळे कोणाचा उद्धार झाला? माऊलींचा त्यांनी वर्णन करावं. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साच उद्धरलो गुरु कृपे. तुकाराम महाराजांचा उद्धार कोणामुळे झाला? बाबाजी चैतन्यामुळे झाला.
हा, निवृत्ती दादाचा उद्धार गहिनीनाथामुळे झाला. हा, कोणामुळे झाला? गुरुमुळे झाला. नाथ बाबांचा उद्धार जनार्दन स्वामीमुळे झाला. हा, प्रत्येक साधू संतांचा जो उद्धार आहे हा सद्गुरूमुळे झालेला आहे. आणि तुम्हा उद्धार कशाने होईल?
सद्गुरु.
सद्गुरू. जीवनात सद्गुरू मिळायला पाहिजे का नाही? महाराज भेटून उपयोग आहे का? आमच्यासारखे महाराज भेटलं काय फायदा होईल का तुमचा? काहीही फायदा होणार नाही. म्हणून संत, कारण संत उधार उदार भरले अनंत भांडार. संत फार उदार असतात आणि ते जर जीवनात लाभले, हा इथं बारीक विचार करा, ह्या ठिकाणी आज माझी उभी राहण्याची योग्यता काही नाही. कीर्तन काय म्हणतात आणि परमार्थ काय म्हणतात काही गद्य पद्य नव्हतं. कारण इथं ज्ञान सांगण्यापेक्षा अनुभव जर सांगितला फार उत्तम आहे. अल्प शिक्षण, जीवनात अज्ञान जास्त, आणि लहानपणापासून आमचे मित्र इथं आम्ही लहानपणापासून मेंढ्या वळले, वयाच्या 8-10 वर्षापासून जे वळलं ते किती 11-12 वर्ष अज्ञान खूप होतं, परंतु कुठंतरी भगवंताची कृपा झाली आणि नगरला जाण्याचा योग आला. तिथं गेल्यानंतर हे महात्मे जीवनात लाभले. माझं परम भाग्य असं, मी तिथे जाऊन काय करतो याच्याही पेक्षा मला ते सांगायचं नाही, कारण माझ्या जीवनाचं जे सोनं झालं असेल, संत कृपा झाली, इमारत फळाली. कोणती सिमेंटची इमारत नाही राजानो, ही साडेतीन हाताची जी इमारत आहे, जन्माला आल्यानंतर सद्गुरूची कृपा आणि संत कृपा सहजासहजी होत नाही. कारण पाप पुण्य तुमचं ज्या वेळेस हा पाप पुण्य समान झाल्यानंतर मानव देह प्राप्त होतो, आणि हा प्राप्त झाल्यानंतर तुमचं पूर्वजन्माचं पुण्य, आईवडिलांचं जर पुण्य असेल तर ही साधू संतांची भेट होते. विठाल विठाल. भरपूर महाराजांना शरण गेलो मी, मोठमोठे महाराज अटेंड केले. जीवनामध्ये एका मित्राला विचारलं, आपल्याला गुरु करायचा, कारण तामसी स्वभाव होता. अज्ञान लपून ठेवून आहे. मी खूप माझा सारखा तामसी स्वभाव माझा कोणाचा नव्हता. हा तुम्हाला मी म्हणजे याच्यावर सांगतो, ह्या गावातले वॉचमॅन फॉरेस्टर होते, अधिकारी होते. मेंढरांका असताना इतका गुडघ्यात मेंदू, उचल का टाक, उचल का टाक, फॉरेस्ट एका अधिकारी, त्यांनी जर पाचर ठोकली असती अजून निघली नसती. माझ्या कारकिर्दीत फॉरेस्ट ओपन करून टाकली. बरं माझी मेंढर तर नाही, सर्व गावाची चालली पाहिजे. तुमचे दहेकर अण्णा असतील, बाबाजी खैरे असतील, त्यांना विचारा. खूप खूप दांडगा स्वभाव खूप. परंतु संत कृपा, मला सांगायचं काय, हे बदल जो झाला ही संतांची कृपा आहे. कारण संत कृपा झाली इमारत फळाली. कारण त्या संतांची जर कृपा झाली तर जीवनात हा वाल्याचा वाल्मिकी झाला. कोणाचा? वाल्याचा वाल्मिकी झाला. तो तर दरोडेखोर, इतका लुटमार करून त्यांनी जाऊ किती 7 रांजण भरवले. कशाने? एक माणूस मारल्यानंतर एक खडा टाकायचा. कुठं? रांजण. अशी किती माणसं मारली होती त्यांनी? 7 रांजण भरवले होते. किती एवढं पाप केलं होतं. परंतु खऱ्या संतांची भेट झाली. काय झालं? परिवर्तन झालं का नाही? हा, खऱ्या संतांची जर भेट झाली तर त्या ठिकाणी परिवर्तन होतं. कारण म्हणून तुम्हाला मला जीवनामध्ये अप्पासारखे महात्मे भेटले, म्हणून या ठिकाणी विठ्ठल म्हणून जीवनामध्ये संत कसे असतात, संतांचं कार्य काय असतं, हे आपण जर बारीक विचार केला, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला.
शून्य वारदा धर्म केला.
आपणचा विचार जर केला, बाबांच्या काळात सुद्धा इथं जुनी माणसं आहेत, बाबांचं जे कार्य आहे हा अगणित असं कार्य बाबांचं, आणि आपण त्या कार्याला पूर्ण वाहून घेतलं. कधी संसाराचा कधी विचार केला नाही. आमची माई जी असेल
विठ्ठल विठ्ठल
कारण महाराज असतात, महाराजांना जर बारीक विचार केला, हा आज जर बारीक महाराजांच्या फी जर पाहिल्या, महाराजांचा विचार पाहिला, पण आज अपंग जर पाहिलं, जरी आम्ही बाबा पाहिले नसते, पण आज आम्हाला कोणत्या गोष्टीची उणी नाही. कारण तंतोतंत जे कार्य आहे, स्वतःचा देहाचा विचार नाही. आज त्यांच्या वयाचा जर विचार केला, पण आज आपल्या तरुणांनाही लागेल अशी त्यांची गाडीचा प्रवास असो, रात्र असो, आणि गेल्यानंतर हा परमार्थाविषयी तुम्हाला दुसरं काय सांगते का, माझ्या घरी काय, तुमच्या घरी काय आहे, तुम्ही किती मोठे आहात. हा त्यांचा विषय तो त्यांचा झाला नारायण,
नारायण
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता.
माता पिता
कारण त्यांचा विषय तो होऊन गेलेला आहे. आणि संत कसे पाहिजे, महाराज कसे पाहिजे, महाराज
धर्मरक्षणा कारणे धर्मरक्षणा कारणे, धर्मरक्षणा कारणे, धर्मरक्षणा कारणे. संत होता ती अवतीर्णे, संत होता ती अवतीर्णे, धर्मरक्षणा कारणे, धर्मरक्षणा कारणे.
संतांचं कार्य वेगळं असतं, महाराज लोकांचं कार्य वेगळं असतं. म्हणून आपणचं जे कार्य आहे हे तुकाराम महाराज तुम्ही आम्ही पाहिले नाही, श्रीपाद बाबा तुम्ही आम्ही पाहिले नाही, परंतु तंत तंत कार्य मी असं ऐकलं, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना काय घेऊन गेले होते? नजराणा घेऊन गेले होते. नजराणा पाठवला होता सरदारांकडे, छत्रपतीनं तुकाराम महाराजांकडे नजराणा पाठवला होता. परंतु तुकाराम महाराजांनी काय सांगितले? सोने रूपे आम्हा मृतुके समान, पाणी आणि पाषाण खडी देशी.
खडी जैसे.
कारण त्याचा स्वीकार त्यांनी केला का? कोणी? तुकाराम महाराज त्या नजराचा स्वीकार केला नाही. ही गोष्ट आम्ही ऐकत होतो, परंतु आमच्या अप्पांचा जर विषय पाहिला, आता मग गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम झाला. एक महिलेने मुंबईची खूप गडगंज श्रीमंत असणारी महिला होती. गुरुच्या कृपेने खूप काही अनुभव आला असेल आणि त्यावेळेस इथं सांगण्याचं जे कारण आहे, आपलीच माणसं येतात. तुकारामाचा विषय इतिहास आपण ऐकत आहोत. छत्रपतीने जे पाठवलं ते तुकारामाने स्वीकारलं नाही. ह्या गोष्टी आपण पुराणिक ऐकत आहोत, परंतु आमच्या समोर त्या महिलेने आपण 3-4 तोळ्याचा हार काकींच्या गळ्यात घातला. किती? गुरुपौर्णिमेनंतर आल्यानंतर 3-4 तोळ्याचा हार काकीला अर्पण केला आणि ती निघून गेली गडबडीने. काकीनं पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, दिसली नाही. घरी आल्यानंतर आपण सांगितलं असं असं सांगा. आणि नंतर त्या महिलेला फोन लावला, बाई अरे असं नसतं, गुरुदक्षिणा ही नसती, गुरुदक्षिणा ही नाहीये, आमच्या साधू संतांनी हा विषय सांगितलेला नाहीये, तुमचा आहे तू घेऊन जा. तिने सांगितलं नाही अप्पा हे योग्य पात्र आहे, योग्य पात्र दान केलेले, पण अप्पाने सांगितलं नाही. अप्पाने स्वतः गाडी केली नगरवरून आणि बॉम्बेला. सांगा किती फरक आहे डिफरन्स महाराज लोकांचा आणि साधू संतांचा, हा डिफरन्स किती आहे. तुकाराम महाराजांनी नजराणा परत केला होता, परंतु आमच्या अप्पाने तो नजराणाच होता त्यांच्यासाठी. अहो महाराजाची तरी बुद्धी, पण महिलांची सुद्धा माई सांगितलं नाही हे आपलं नाहीये.
असे संत सांगायचा उद्देश त्यावेळेस तुकाराम महाराजांनी जो नजराणा जसा बागट केला होता तसं आमच्या अप्पांनी हा किती कमवता आलं असतं, किती कमवलं असतं, परंतु साधू संतांचा हा उद्देश नाही. साधू संतांचा उद्देश फक्त हा जड जीवाचा उद्धार कशाने होईल, हा जड जीवाचा उद्धार कशाने होईल एवढंच त्यांची तळमळ असती. रात्रंदिवस जरी आपण कधी जर प्रत्येकाला भेटले हा हा त्यांचा विषय तो त्यांचा काय असतो, नारायण झालेला प्रत्येकाला हा भगवंत ह्या गावामध्ये आप्पांना येण्यासाठी वास्तविक नगरमधून आणायचं ना, माझी रिक्षा असायची. आप्पा एका रिक्षामध्ये बसलो तर पुढं निम्या सीटावर बसून नगरकडून माझे मी म्हणायचं आपण मी गावाकडे चाललो, भाऊ मला येऊ रिक्षा संग, कारण एका माणसाला माळा घालण्यासाठी ती यायची. एका माणसाला अनुग्रह जर घ्यायचा तर नगरवरून त्यावेळेस तुकडं होते विद्यापीठला, विद्यापीठावरून नगर, नगरवरून इथं खडतर प्रवास. अब्दल रस्ते आमचे चांगले दिसतात तुम्हाला. वास्तविक पाहता पूर्वी रस्ते तसे नव्हते. 20-22 वर्षाचा काळ आहे. कारण आपण हा हाडाचं काळ रक्ताचं पाणी करून हे जी रोपं लावलेली आहेत, ही जी रोपं लावली ही सहजासहजी मोठी झाली. म्हणून विठ्ठल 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
म्हणून त्या संतांच्या ऋणातून आपण उतराई होऊ शकणार नाही. म्हणून अभंगाच्या माध्यमातून.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू संतांचे उपकार, काय सांगू संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू
हे मज निरंतर जागवेती, मज निरंतर जागवेती, काय देऊ त्यासी माझे उतराई, काय देऊ त्यासी माझे उतराई.
मत निरंतर
मज निरंतर जागवेती, काय व्हावे उतराई, काय व्हावे उतराई.
म्हणून त्या संतांच्या ऋणात भरतीत, कारण हा जन्म मृत्यू हा जो फेरा आहे आणि ह्या जन्मात आल्यानंतर सुख आहे का? बारीक विचार करा, सुख आहे सुख नाही. सुख वशी एके ठाई बहु पायी संतांच्या, कारण त्या संतांच्या पायाजवळ जो गेला तो जीवनात सुखी झाला. प्रपंचात सुख नाही. प्रपंच हे जीवन जगण्याचं माध्यम आहे. प्रपंच काय आहे? हे जीवन जगण्याचं माध्यम आहे आणि हे प्रारब्ध आहे. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार जास्त तसं घडणार आहे. तुम्ही जरी म्हणलं आम्ही राजा व्हावा, परंतु परमार्थाचा त्याचा काही संबंध नाही. बऱ्याच लोकांचा भ्रम असतो, आम्ही माळ घातली आमचं चांगलं झालं, आमचं वाईट झालं. ह्या दोन्ही गोष्टी बाद आहे राजानो. माऊली तंतोतंत हा जिवंत परमार्थ समाजाला माऊलीने सांगितला. माऊलींची परिस्थिती पाहिली कशी होती माऊलींची परिस्थिती, हा श्रीमंती कशाने पाहिजे? श्रीमंत वैभवापेक्षाही ना श्रीमंती आतून आतून श्रीमंती. हा माऊलींची जी श्रीमंती होती कशामध्ये होती? हा वैभव कशामध्ये होते? माऊलींचं जे वैभव हे ज्ञानामध्ये होतं. तसं ही ज्ञानाची श्रीमंती पाहिजे आणि ही श्रीमंती येण्यासाठी गुरुकृपा व्हावं लागेल, कारण गुरुकृपेशिवाय ही गोष्ट प्राप्त होणार नाही. खूप सोपं आहे. बऱ्याच लोकांचा भ्रम आहे, आमचा सुद्धा भ्रम होता. हा प्रवचन करणं, कीर्तन करणं, आम्ही मोठमोठे महाराज असे नगरला बडी साधन मंगल कार्यालयामध्ये 100 टाळकी ह्या साईडला 100 ह्या साईडला, अशा मोठ्या महाराजांचा मी माळकरी होतो. मी जाहीर नाव पण सांगत, अशा महाराजांचा माळकरी होतो. परंतु ज्यावेळेस दुःख जे असतं, दुःख आतमध्ये असतं, प्रत्येक गोष्ट जी आतमध्ये असती आणि तीच बाहेर प्रकट होते. म्हणून म्हणलं हे दुःख कशाने निवारण होईल? पण त्यांनी सांगितलं हे सोपं नाही, परमार्थ करणं सोपं नाही. आम्ही आमची सात सात पिढ्या आम्ही हे करतो. जर ज्ञानेश्वरी समजणं साधी गोष्ट नाही, गाथा समजणं साधी गोष्ट, अभंगवाणी समजणं साधी गोष्ट, असे महाराज लोक सांगते. देवाचा विषय बाजूलाच राहिला, म्हणजे हे लोकांना प्राप्त नाही, आपलं कसं व्हायचं? परंतु शोध चालू होता, प्रत्येक महाराजाचा ऐकायचं, कोण काय सांगायचं, कोण काय सांगायचे. पण ज्यावेळेस हे बाबा भेटले आणि बाबांनी दंड ठोकून सांगितलं, दंड ठोकून सांगितलं, देव म्हणता कुणाला, देव शोधता कुठं, हा तुझ आहे तुझ्या पाशी, परी तू जागा चुकलाशी. कारण समुद्राची लाट आणि पाणी एक नाही, वेगळे नाही. हा पाणी आणि लाट एकच आहे. तुमच्या अंगावर कपडा आणि कापूस अधिष्ठानाने पाहिला, आपण त्याला काय म्हणतो? कपडा म्हणतो, पण अधिष्ठान हा कापूस आहे. सोनं आणि अलंकार हा दिसायला दोन दिसतात पण असायला एकच असतात. तसं देव आणि तुम्ही एकच आहात, परंतु तुम्हाला काय झालेलं हा भ्रम झालेला आहे. भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्ये मन धुतले आत्मस्वरूपी घातले हरुण्या. तुमचा जो भ्रम आहे तेवढा भ्रम काढायचा. भ्रम काढायचा म्हणजे फार त्याला कष्ट नाही. तिथं फक्त टरपण काढलं, कारण ते बाजूला होतं. कारण बीज बाजूने की हे नाही पुन्हा जन्म मरण.
मरण नाही.
हा आपण पंढरपूर नुसतं लाय आणतो, पण त्याचं प्रतीक काय आहे, आणण्याचं उद्दिष्ट काय आहे, हे चांगले चांगले आमच्या महाराज लोकांच्या पण टक्कल झालेलं नाही. लाही का आणायची? ज्याची लाही झाली, हा ज्यांनी बीज भाजलं आणि ते जर शेतात पेरलं उगवतं का?
नाही, नाही.
हा टरपडणे गेलं तर आपण शेंगदाणे शेतात पेरलं उगवतं का? उगत नाही. म्हणून इथं बीज भाजून केलेला ही पुन्हा जन्म मरण. म्हणून ह्या ठिकाणी मनपाचे येतात ना, त्यांचं पहिलं बीज भाजून टाकतात.
मरण नाही.
पहिलं नाम दिलं ना, मग अशी तडफड तडफड उडतात. तुमच्या लाया कशा उडतात आणि लोक म्हणतात हे असं काय होतं, आम्ही सुद्धा म्हणतो असं काय होतं, हे अंगात येतं महाराजांच्या. अहो पण इथं अंगात आल्याशिवाय कळणारच नाही. परमार्थ हा परमार्थ अंगातच आहे, बाहेर नाही. परंतु त्या प्रक्रियेने जावं लागेल तुम्हाला, कारण ते प्रक्रिया जर झाली नाही, क्रिया करून दावी ती अंगी दया निधी क्रिया सांगितल्या, पण या क्रिया केल्या काय झालं, इथं समजा बाजारीकरण झालं.
प्रक्रियेने जावं. संत
आम्ही आमचा व्यवसाय मांडला परमार्थ, हा घ्या नोटा, हा कारण हा व्यवसाय. परंतु साधू संतांचं ते काम नसतं. साधू संतांचा हा त्यांचं एकच काम आहे, हा त्यांचा ह्या जीवाचा, हा जड जीवाचा उद्धार कशाने होईल. म्हणून आपण जी रात्रंदिवस तळमळ आहे, त्यांची वाणी लोकांना वाटतील, हा हे असे काय बोलतात तसे काय. अहो तुम्हाला डॉक्टर का जायचं असेल, डॉक्टर तुम्हाला गोड गोळ्या देतो का कडू गोळ्या देतो?
कडूच गोळ्या देतो.
मग तुम्हाला जर तुमचा अंगाचा रोग बरा व्हावा, तुम्ही गोड गोळ्या घ्या पाहिजे का कडू काय घेता? हा काय घेता कडू गोळ्या? मग त्यांच्या शब्दाकडे पाहता तुम्ही, पण त्यांचं मतितार्थ बघा ना तुम्ही. हा अहो शब्द नाही, शब्दाने कळणार नाही. हा हा फणसा अंगी बहु काटे अद अमृताचे ताटे. हा फणस बाहेर रंगाने जर पाहिलं तुला काटे दिसून फेकून देतात. हा बरेच लोक म्हणतात हे काय असेल, हे बोलतात तसं. अहो तसं नाही, पण ते आतमध्ये जे आहे, जे जवळ गेले त्यांना कळाले महात्मे. जे संत माऊली होते, माऊलीनं सर्वांनी माऊलींना ओळखलं का त्यावेळेस, तुकारामाला समजाने ओळखलं का त्यावेळेस? अहो खूप त्रास दिला कोणी इथं, हे देवदेव करणारे हेच त्रास द्यायला होते. हा हेच त्रास द्यायला होते. आणि नंतर मिरवणुकीला सुद्धा हेच पुढे होते आणखी.
बरोबर.
हा मिरवणुकीला सुद्धा हे पुढे आले, कारण साधू संतांचं कार्य वेगळं असतं. महाराज लोकांचं फक्त इथं कमावण्याचा बिझनेस असतं, पण संतांचं जे कार्य आहे हे जड जीवाचा उद्धार कसा होईल, एकेका माणसाचा उद्धार करण्यासाठी हाडाचं गड रक्ताचं पाणी, स्वतःच्या देहाचा विचार करत नाही, स्वतःच्या घराचा, पत्नीचा. अहो काकीने सांगावं, हा बाबाने कधी माझ्या मुलांकडे पाहिलं नाही. लहान लहान मुलं असताना पिशवी घेतली का निघले बाहेर. लहान लहान मुलं जरी आजारी पडले तर शेजारी पाजारी लोक ते दवाखान्यात घेऊन जायचे. आप्पा कधी घरी थांबले नाही, कारण त्यांचा विषय तो त्यांचा झाला ना. असे संत महात्मे असतात. बाह्य रंगाने संत कळणार नाही, अंतरंगाने करण्यासाठी जवळ जावं लागतं, बाहेरून कळणार नाही. हे परिवर्तन असतं. म्हणून ह्या ठिकाणी आता महापुरुष महाराजांना एक तास द्यायचा असं मला नियोजन कळलं, म्हणून थोडंसं मी माझं उरकून घेतो. विठाल विठाल विठाल. ह्या ठिकाणी जे मूर्ख तोर्ख जे काय बोललं असेल, वास्तविक पाहता मी कीर्तन करणे, प्रवचन करणे, एक संतांची कृपा झाली आणि त्यांनी हे गाढवाचं घोडं बनवलं. कारण आमची योग्यता नसतानाही त्या महात्म्याने आम्हाला उभं केलं. म्हणून त्या महात्म्याच्या ऋणातून मी ह्या चमड्याचे जर आपण वाहना करून जरी घातल्या खरं त्याच्या ऋणातून आपण मुक्त होणार नाही. म्हणून जे काही बोललं असेल ते संत महात्म्यांचा असं अयोग्य असं माझं प्रकृतीचा दोष असेल, अयोग्य इथं सोडून त्या योग्य घ्या. त्या संत महात्म्यांच्या तुम्ही आम्ही लेकरं आहोत, ज्यांनी हाडाचा गडा रक्ताचं पाणी करून हा वेल वाढवला, वेल वाढवत आहे. कारण इथं गर्दी दिसणार नाही तुम्हाला, कारण इथं गर्दी आहे सर्व. गर्दीच्या ठिकाणी काय नसतं. मिलिटरीमध्ये भरती करतात, सर्व गेलेले लोक सर्व लोक जॉईंट होतात का मिलिटरीमध्ये? सर्व लोक जॉईंट होतात का? अहो तिथं मोजके लोक घेतात, हजारात एक घेतात, हजारात एक. तसं इथं आहे ना, हजारातला एक आलेला आहे. समजा हिरे, हे समजे अप्पांचे हिरे, बाबांचे हिरे, ज्यांनी हा परमार्थ समजून घेतला, ज्यांनी ज्यांनी हा विषयाचा अनुभव घेतलेला आहे ते लोक इथं आलेले आहेत. गर्दीचं काही घेणं नाही, आम्ही लई मोठ्या गर्दीतून आलेलो आहे, आम्हाला काहीच वाटत नाही. आम्हाला आमचा विषय तो झालेला आहे. आमचा अप्पांशिवाय आम्हाला कोणाचं कीर्तनही आवडत नाही. कारण असं ह्या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, भरपूर महात्मे इथं आलेले आहेत, बोलणार आहेत. म्हणून इथं विठाला विठाला.
झाला.
विठ्ठला विठ्ठला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.